छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्रीमध्ये हुंड्यासाठी विवाहितेचा छळ करण्यात आलाय. या प्रकरणी पती अझीम शेखसह दोन नणंदांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, परंतु कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या छळ प्रकरणामध्ये वेळ पडली तर कलम वाढवले जातील. आरोपींच्या शोधासाठी दोन टीम पाठवण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक vinay kumar rathod यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये एका विवाहित महिलेचा अमानुष छळ केला गेला. सातत्यानं नऊ वर्ष तिला छळ केला गेला, बेल्टनी मारलं गेलं, बांधलं गेलं आणि चटके देखील देण्यात आले. या सगळ्या प्रकरणात fulambri पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, मात्र अद्याप आरोपी अटक नाही आहेत. आपल्यासोबत एस पी सर आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करूया. सर, मला सांगा की नेमके काय सेक्शन तुम्ही दाखल केलेले आहेत आणि आणखी काही वाढू शकतात का या प्रकरणात?
यामध्ये आम्ही सी आर नंबर दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक पंचवीसच्या अनुषंगाने भारतीय न्याय संहिता कलम पंच्याऐंशी, एकशे सत्तावीस एक, एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एक्क्याण्णव दोन आणि एकशे नव्वद या सेक्शन्स अन्वये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास चालू आहे. अजून जे काही नातेवाईक आहेत, त्यांचे माहेरचे लोक आहेत त्यांचे आणि फिर्यादी ह्या जो सगळ्यांचे जाबजबाब घेऊन यामध्ये अजून कुठे सेक्शन जर वाढत असतील तर ते आम्ही निश्चितपणे वाढवू.
तर अद्याप आरोपी अटक नाही आहेत.
आमच्या ऑलरेडी दोन टीम रवाना झालेल्या आहेत आणि आरोपी निश्चितच लवकरच अटक होऊन जातील.
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये खास करून घरच्यांचं म्हणणं आहे की हत्येचा या ठिकाणी प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करा.
ज्या प्रकारचा जे सेक्शन्स आहेत त्या सेक्शन्सच्या अनुषंगाने बरोबर आहे, कारण जे चटके लावलेले आहेत त्यांनी एखाद्या व्यक्तीच्या जीवेला जीवाला धोका होऊ शकत नाही, पण मेडिकलचा जो काही रिपोर्ट आहे, मेडिकल सर्टिफिकेट आहे, त्या अनुषंगाने योग्य सेक्शन्स लावले आहेत.
वेळ पडली तर या सगळ्या प्रकरणात पुन्हा आणखीन काही कलमं वाढण्याची गरज पडली तर ते देखील वाढवण्यात येतील. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी krishna kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.